खामगाव पंढरपूर रस्त्यावरून तुम्ही जर केजहून धारूरला किंवा धारूरहून केजकडे येत असाल तर या ठिकाणी मृत्यू तुमची वाट पाहतोय. निश्चित हा एक मृत्यूचा खड्डा या ठिकाणी तुमची वाट पाहतोय हे लक्षात घ्या. आम्ही असं का म्हणतोय, कारण आज खामगाव पंढरपूर हा रस्ता पूर्णतः या पूल जो आहे हा पूल आहे, केजहून तुम्ही जसंही धारूरकडे निघता तसंही साने गुरुजी विद्यालयाच्या अलीकडे हा पूल आहे आणि या पुलावर पडलेला खड्डा आहे. खरं तर मागच्या वेळीही आम्ही हायलाईट केलं होतं, एम एस आर डी सीनं थोडी डागडुजी केली होती, मात्र तो खड्डा पुन्हा एकदा मोठा पडतोय. या ठिकाणी तुम्ही जर उभा राहिलात आणि एक अवजड वाहन जर गेलं तर पूर्ण परिसर हादरतोय, जणू काही आता खाली पडणार आहे अशी अवस्था या पुलाची आहे. खरं तर बघितलं ना, हे काम मेगा कंपनीने केलंय असं सांगितलं जात आहे. राजकारणातील मोठ्या लोकांची कंपनी आहे आणि त्यामुळे काही तक्रारी केल्या तरी फार कुणी दखल घेत नाही. एकीकडं शासन निवडणुका घेण्यामध्ये, मतदान खरेदी करण्यामध्ये, उमेदवार खरेदी करण्यामध्ये गुंग आहे, तर दुसरीकडे अधिकाऱ्यांना वेळ नाहीये. आपण बघू शकताय, खरं तर अधिकाऱ्यांचं काम आहे, ज्यांच्या नियंत्रणात हा रोड रस्ता आहे त्यांनी या ठिकाणी खरं तर वेळ देऊन बघायला पाहिजे रस्त्याची काय अवस्था आहे. किमान त्यांनी आम्ही सांगितल्यानंतर तरी आता या ठिकाणी त्यांनी याची दखल घ्यावी ही आम्हाला असं वाटतंय. आज हा रस्ता आपण बघू शकताय अतिशय महत्वाचा आहे. पुढं फेब्रुवारीमध्ये आता परीक्षा सुरू होत आहेत दहावी आणि बारावीच्या, आणि या परीक्षेसाठी मुलं पालक इथून पुढच्या महिन्यात दहावी आणि बारावीचे मुलं, कारण हा पूल क्रॉस करून साने गुरुजी विद्यालय परीक्षा सेंटर असल्यामुळं तिथेही जावं लागतंय. त्याही पेक्षा संध्याकाळी जेव्हा वाहनं येतात तेव्हा ऊस ऊस वाहतूक असेल किंवा इतरही आहेत, त्या ठिकाणी हा रस्ता अतिशय धोकेदायक बनलेला आहे. खरं तर किती अपघात या रस्त्यावर झालेले असतील हे संकेत सांगणंही अवघड आहे. एवढे अपघात या ठिकाणी झालेले आहेत, काहींचे जीव सुद्धा गेलेले आहेत. परंतु अपघात होतात, दुसऱ्या दिवशी बातम्या पेपरला येतात किंवा मीडियामध्ये येतात आणि त्या तिथंच दबल्या जातात. मात्र आपण बघू शकता इतकी एक भयान अवस्था या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे एम एस आर डी सीला, जर येत्या आठ दिवसात हा रस्ता नाही त्यांनी पूर्ण केला तर पुढच्या सोमवारी, आजही सोमवार आहे, पुढच्या सोमवारी, आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस जानेवारी आहे, पुढच्या सोमवारपर्यंत हा रस्ता नाही झाला तर या ठिकाणी याच ठिकाणी आम्ही रस्ता रोको जनतेला सोबत घेऊन केज विकास संघर्ष समिती या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा इशारा या कंपनीला देत आहे. आमची विनंती एम एस आर डी सीला, मेगा कंपनी तर आता इथं नाहीये, ती कामही करत नाहीये, किमान आता जी एम एस आर डी सीचे प्रमुख अधिकारी आहेत, जबाबदार अधिकारी आहेत, डेप्युटी इंजिनियर आहेत, त्यांना आम्ही या व्हिडिओद्वारे विनंती करतो, त्यांना आम्ही व्हिडिओ पाठवतो आता लगेच, त्यांना विनंती करतोय येत्या आठ दिवसामध्ये हा रस्ता जर तुम्ही व्यवस्थित नाही केला, कारण हा रस्ता मी आपल्याला सांगितलं अक्षरशः इथं कधी किती जीव जातील हे सांगणं अवघड आहे, कारण वाट बघतोय आता काळ, आणि कदाचित हे जर प्रशासनाला पाहायचंच असेल तर त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष करावं.
कारण हा रस्ता जो आहे केज आणि कळंब आणि धारूरच्या मध्ये जेवढे पूल आहेत त्या रस्त्यावर, जेवढेही पूल ते सगळे क्षतिग्रस्त झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी जम्पिंग आहे, लोकांना कळत नाहीये आणि या जम्पिंगमुळे वाहनं अनेक वेळा चालकाचं नियंत्रण सुटून वाहनांचा अपघात झालेले. त्या साळेगाव जवळ अशी जम्पिंग आहे, चिंचोली फाट्याच्या अलीकडे अशी जम्पिंग आहे रस्त्यावर, आणि इथंही आहे आणि पुढेही आहे. माजलगाव पर्यंत आपण बघितलं असेल या रस्त्यावर प्रचंड मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्यामुळं हा रस्ता खरोखर जीव घेणारा रस्ता झालेला आहे. आम्ही एक सार्वजनिक जनतेच्या वतीनं एम एस आर डी सी ला विनंती करतोय की हा रस्ता येत्या आठ दिवसामध्ये, या ठिकाणी काही नागरिक आहेत, कराड साहेब काय सांगाल, तुमचं गाव तांबू आहे इथं, काय सांगाल की तुम्ही जाता येता?
हो, हा खामगाव पंढरपूर नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस सी किलोमीटर एकशे छप छप्पन सहाशेमध्ये हा ब्रिज आहे, मायनर ब्रिज आहे, अतिशय धोकादायक स्थितीत आहे.
हा,
याचा जो स्लॅब आहे तो पूर्ण हे झालेला आहे, डिफ्लेक्शन झाले, साधारण एक फुटाचा इथं या ठिकाणी दबलेला आहे हा पूल, अतिशय धोकेदायक आहे. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणाहून ऊस वाहतूक तसेच इतर अवजड वाहनांची वाहतूक या रस्त्यावर होत असल्यामुळं कधीही या ठिकाणी फार मोठा धोका संभवत आहे. तरी तात्काळ Jalna M S R D C division sub division यांनी या ठिकाणी याची पाहणी करून लवकरात लवकर तात्काळ हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा होणाऱ्या जी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात आणि त्यामधून होणारी जी हानी आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणात असू शकते. त्यामुळं हा विषय फार गांभीर्याने घ्यावा या विभागानं. आ,
नक्कीच नागरिकांची मागणी की हा विषय एम एस आर डी सीने गंभीरतेने घ्यावा. आपण बघू शकता इथं खूप मोठा खड्डा आहे, कॅमेऱ्यातून कदाचित ते एवढा खड्डा दिसणार नाही आपल्याला. इकडं मागच्या वेळी सांगितल्यामुळे थोडी डागडुजी केलेली थोडीशी, परंतु ती डागडुजी उपयोगीची नाही कारण निघून गेलेलं आहे आणि संपूर्ण पूलच हादरतोय.
नाही नाही ते पूर्ण टोटल हा
असा हादरतोय की तुम्ही जर इथं उभा राहिलात आणि एखादी ट्रक किंवा अवजड वाहन गेलं तर तुम्हाला असं वाटेल की हे आता लगेच खाली पडतो की काय, अशी अवस्था या पुलाची झालेली आहे.
कधी कोलॅप्स होईल.
एम एस आर डी सीनं पुन्हा विनंती करतो आम्ही येत्या आठ दिवसात, कारण पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये इथं जवळच्या शाळेमध्ये परीक्षाला सुरुवात होते आणि या परीक्षा येणारा पालकवर्गही मोठा असणार आहे, विद्यार्थी असणार आहेत, त्या ठिकाणी अनेकांना माहीत नसणारा हा खड्डा इथं आहे म्हणून म्हणून शेवटची विनंती आहे एम एस आर डी सीला कुठलं निवेदन दिलं जाणार नाही, डायरेक्ट विदाऊट निवेदन शासनानं हेच निवेदन समजावं आमचं. केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही इशारा देतोय की येत्या सोमवारी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करणार आहोत.
आलंय म्हणजे लोडिंग किती हे बघा ना, ही लेवल काय आहे, एक फुटाची लेवल गेली ना याच्या ह्याच्या एक एक पेक्षा जास्त गेली.
हो हो आणि ते किती दबलंय, एक एक पेक्षा जास्त खाली दबलंय ते.
हा टायमिंग नसतं ते, भूकंपासारखंच आहे आता ते. का बघा केवढं बाकी बसायला लागला.
आपण बघितलं असेल आवाज कसा होतो या ठिकाणी. आणि सगळा जो आहे हा पूल जो दिसतोय आपल्याला हा पूर्ण दबलेला आहे.
हा
आपण बघू शकताय हा खड्डा झालेला आहे पुलाला, पूल हा मध्ये गेलेला आहे आणि ह्या कधीही कदाचित कोसळू शकतो. आणि ही गोष्ट लक्षात घेता साधी मोटरसायकल जरी गेली तरी पूल हादरल्यासारखा वाटतोय. बाकी अवजड वाहनामुळं तर अगदी या ठिकाणी जर कोणी उभा राहिलं तर ते कदाचित घाबरू शकतात, अशी अवस्था या पुलाची आहे. आपण बघू शकतो आता ही गाडी समोरून येते, आपण बघू शकता ही अतिशय स्पीडमध्ये येणाऱ्या गाडीला इतकं स्लो व्हावं लागतं, त्याला पर्यायच नाही, दुसरा पर्याय नाही. कुणीही कसाही आला तर फक्त तेही माहिती असणारे स्पीड कमी करतात. बाहेरगावून जे दूर प्रवास करणारे लोक जे आहेत ते कदाचित आपण बघितलं असेल की अगदी त्यांना साईड बदलून एका बाजूने यावं लागतंय. इतका मोठा खड्डा या ठिकाणी झालेला आहे. गाड्या वगैरे आहेत त्यांना इथून जाणं खूप अवघड झालेलं आहे या सगळ्या गोष्टी. आणि जम्पिंग झालेली आहे मध्ये पूर्णपणे दोन्ही बाजूने हा दबल्यामुळं जम्पिंग खूप मोठी निर्माण झाली आहे. चालकाचं सहज नियंत्रण सुटू शकेल अशी अवस्था या पुलाची झालेली आहे. म्हणून पुन्हा एकदा एम एस आर डी सीला आम्ही सांगतोय की कृपया तात्काळ म्हणजे तात्काळ या पुलाकडे लक्ष देऊन त्यांनी यावर कारवाई करावी. कितीही स्पीडमध्ये आलेलं वाहन या ठिकाणी आपोआपच त्याला थांबावं लागतंय.
नाही ते कंपनी नाही, ते तिकडून आले वर येते एका दणक्यात अहो पैसे थांबायचे लोडिंग.
विशेष म्हणजे या भागात साखर कारखाने झाल्यामुळं असे जे ट्रॉलीज येतात आपण बघू शकता आता यांना अतिशय संत गतीनं एका साईडनं चालले तरी जम्पिंग आपण बघू शकता किती मोठी होती ते.
हा
हे बघा अशा प्रकारे या सगळ्या ट्रॉलीज अशा प्रकारे एकदम झिरो स्पीडनं त्यांना पुढे जावं लागतं, त्याला पर्याय नाही, कारण खाली रस्ता हा पूर्ण जम्पिंगचा झालेला आहे. यामुळं आता आपण बघू शकता हे हेवी थोडंसं वाहन येत आहे, याची अवस्था बघा कशी होते ते आता.
हो आता
म्हणजे याच्यावरून आपल्याला कळेल की प्रशासनानं याकडे किती लक्ष तात्काळ देणं गरजेचं आहे. हा रस्ता आहे आणि आता
त्या बघा लोड
अशा प्रकारे हे वाहनं झिरो स्पीडमध्ये वाहनांना पुढे जावं लागतंय जवळजवळ.
वाहने हळू चालवा, सावकाश चालवा. दिलीप बिल्डकॉन केलेले बघा हे. ते काय ते आता डिव्हिजन झालं.
आहे आहे लोडिंग.
हे लोडिंग वाहन बघू शकता आपण, किती संत गतीने त्याला पुढे जावं लागतंय. त्याला पर्याय नाही, नसताय उलटू शकताय. इतकी काळजी घेतल्यामुळं हे वाहन. परंतु संध्याकाळच्या वेळी जर यांना नाही कळलं की या ठिकाणी अशा प्रकारची धोकेदायक स्थिती आहे, तर कधी कदाचित ही वाहनं पलटीसुद्धा होऊ शकतात. म्हणूनच आम्ही पुन्हा एकदा एम एस आर डी सीकडं हा रस्ता येत्या आठ दिवसात दुरुस्त करण्याची आणि पूर्ण हा पूल इतकंच नाही तर धारूरच्या जवळ पास असणारे जेवढे पूल आहेत आणि केजच्या तसेच साळेगाव, चिंचोली पा फाटा आणि या रोडलाही असणारी जी काही पूल आहेत, जे जम्पिंग पूल आहेत, ते सगळे तात्काळ दुरुस्त करणं गरजेचं आहे.